छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊंना आणि हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम मी मानवंदना करते. आदरणीय सगळंच व्यासपीठ, पण आज व्यासपीठ मी सुरेश भाऊ तुम्हाला सांगते, आजचं व्यासपीठ खरोखर आमच्या महिलांचं आहे. आणि एक महिला नाही नाही आजच्या या व्यास-, व्यासपीठावर आलेल्या सगळ्याच, अ, आम्ही इकडच्या जरी जेवढ्या मानाच्या आहात तिकडच्याही तेवढ्याच मानाच्या आहात. वाणी साहेब, तुम्ही माझ्यावर जास्त फोकस करणार आहे, पण मी तुम्हाला स्वतःहून सांगते की मी माझ्या घरी परत आलेली आहे. कारण तुम्ही मला प्रश्न विचारणार आहात, पण त्याच्या आधीच मी उत्तर देते तुम्हाला. मी स्वतःच्या घरी परत आले. काय होतं, आपल्या घरीच आपल्याला बरं वाटतं, परक्या घरी नाही आवडत जास्त. मी महिलांच्या वतीने बोलणार आहे, जास्तीचं खरोखर नाही बोलणार. आपण बघतो, मी माऊलींविषयी थोडंसं बोलतेय, माझ्याकडून काही शब्द जर चुकले तर मी सगळ्यांची माफी मागते. माऊलींना मी जशी ओळखते, पहिला त्यांनी, अ, सुरुवात त्यांच्या गावा मांजरवाडीपासून केली, सरपंच, नंतर पंचायत समिती, नंतर जिल्हा परिषद आणि आज तालुक्याचा, अ, तालुका प्रमुख म्हणून ते काम करतात. पण तुम्ही सगळ्या महिला सांगा का माऊली आपल्या सर्वसामान्य घरामधले आहेत, शेतकऱ्यांची त्यांना जाण आहे. कारण ज्यावेळेस एक शेतकऱ्याचा मुलगा असतो तेव्हा त्यांना कळतं की मालाला बाजार नसेल तरी पण त्या मालासाठी लागणारं खत, औषधं किती महाग झालेली आहेत. खरोखर सगळ्या महिलांनी मला एकदा हात वर करून सांगा, आपल्याला परवडतं का? परवडतं का? फक्त एकदा सगळ्यांनी हो म्हणून जोरात सांगा. मग मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने बोलते, जर आपल्याला खरोखर महिलांना वाटत असेल, कारण आपण घर एवढं छान आणि सुंदर पद्धतीने सांभाळत असतो, बरोबर? आपल्याला माहिती असतं, माऊलीने सांगितलं सिलेंडर वाढलाय, बरोबर आहे ना? आपण स्वयंपाक करतो, आपल्याला माहिती असतं. आणि प्रत्येक बाई ही काटकसर पद्धतीने स्वयंपाक करत असते. स्वयंपाक प्रत्येक गोष्टी आपल्याला काटकसर करत असते. बऱ्याच महिलांचं मी बघते महिन्याच्या अखेर सुद्धा त्या काटकसर करत असतात. मग तुम्हाला जर खरोखर वाटत असेल की आपल्यातला माणूस, आपला माणूस कोणतरी पुढे जावं, आपल्यातलं कोणीतरी पुढे जावं हे खरोखर सगळ्यांना वाटत असेल, तर आपण एक महिला काय करू शकते आपल्याला माहिती, आपण घर खूप छान पद्धतीने सांभाळतो. तर माझं सगळ्या महिलांना एकच सांगणे की सगळ्यांनी आपण माऊलींना पुढे नेऊया. आणि आम्हाला आमची सगळ्यांची तुम्हाला विनंती आहे का आमच्या सगळ्या महिलांसाठी आणि आम्ही माऊलींचंच नाव पुढे देऊ. सगळ्या एकदा सगळ्यांनी परत बोललात तर खूप बरं होईल माझ्यासाठी. एकदा सगळ्यांनी बोला, आपल्याला माऊलींना पुढे न्यायचंय का? आमदार करायचंय का? माऊली तू मागे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
आणि मी जास्तीचं खरोखर नाही बोलत, मी थांबते.